हाय नमस्कार सगळ्यांना. तर आता दिवस मावळाय पिलू आणि आमच्या बर्फीनी नवीन व्यवसाय सुरू केलाय है ना बा. हा भाजी विकणार हो का? गठुडं घेतलंय मेथीच्या भाजीचं. हे तर कोथिंबीर. कशी भाजी कशी या? वीस रुपयाला देता का? देता का वीस रुपयाला?
नाही, पंचवीस रुपयाला पिंडी.
दहा रुपयाला देता का? हा देता देता. लका लका स्वस्त आहे लका. घ्या घ्या घ्या. कुणी यायचंय त्याने भरपिकून भाजी घ्या. आणि निवडलेली आहे आणि खोका नीट करून गठुड्यात बांधून ठेवलेली आहे. नुसतं यायची, दहा रुपये द्यायचे आणि घेऊन जायची. हा नेऊ का भाजी? बर न्यायची. इकडे आहे कोथिंबीर. तर आहे आल्या आत्ताच रानात ना उशीर झाला आणि चहा पेल्या मस्त असा. मग अशी जाताना चहा गेला तर थोडासा जास्त झाला म्हणून मग आता दिला गरम करून. पिला का चहा?
हा
कसा लागला?
चांगला लागला. आता नाव ठेवा तर उद्या नाही भेटायचं.
<laughs> नाही नाव ठेवायचं. चहात काय नाव ठेवायचं? चहा चहा सारखाच असतो, कुणी केला तर हाय तसाच. आप्पा काय म्हणता?
बोला. काय नाही, बसलोय निवांत आता काय.
हम्म हम्म. तर हाय बाळाला खेळत आप्पा पण. इकडं आय हाय तर रानात गेलत्या. मच्छर चावलं का?
लय चावलं बाया मला मच्छर.
<laughs>
साऱ्या हाताला गांधीच आल्या पायाला.
धर की धर की धर.
बाबऱ्या भूत सगळं अंग झालं न लय मोठ्या मोठ्या गांधीचं आलं. तसलं मोठं मच्छर होतं काय की ऊसात.
काय माहिती.
ऊसन काय आणलं का? ऊस नाही आणला?
मकान ऊस आणला, ऊस दोन मोळे.
ऊस आणि मका आणले, त्याच्यात होते मच्छर. रानात गेलते मगाशी आणि आता आले ते. मी करत होती भाजी नीट. गुरांना पाणी दाखवलं, झाडून काढलं चांगलं मस्त चकाचक. आणि बाळाला बघत बघत भाजी नीट करत होती. हा हम्म पालकाची भाजी नीट केली आणि चिरून शिजायला टाकली. आता मस्त अशी पालकाची भाजी आणि बाजरीच्या छान कडक भाकरी करायच्या आमच्या पुरत्या, आमच्या तिघांना. आम्ही तिघं जेवायला, कारण की है ना हो, तिघांना थोडीच.
हम्म.
आम्ही तिघच असल्यामुळे आम्हाला नाही लय स्वयंपाक थोडासाच करावा लागतो. हे असले तरी थोडासा, म्हणजे कुणी आलं गेलं तरच जास्त, नाही तर मग थोडा थोडाच असतो. तर झाली का मग आहे? आणि दोन पेंड्यात कोथिंबीर.
काय अजून दोन पेंड्या इथं.
तर हाय मी करू लागते नीट. कसं मोठ्या मोठ्या कोथिंबीरच्या पेंड्यात हो का. काल आणली होती तुम्हाला तर व्हिडिओ दाखवलं. ते आता छान अशा नीट करून ठेवतो. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि आमच्या बाळाची भाजी कोण कोण घेते कमेंट करून सांगा बरं का. दहा रुपयाला हाय, घेऊन जावा. गे देती का? हम्म देती.
नाही <laughs> नाही म्हणती.
नाही म्हणती का हो म्हणती काय माहिती, पण देती. तर बाय सगळ्यांना.